Sarth Shri Dnyaneshwari अध्याय अठरावा ओवी अकराशे एक. मग तेही अव्यक्त बोध वाढता झिजत, पुरला बोधी समस्त बुडोनी जाय. जैसी भोजनाच्या व्यापारी क्षुधा जिरत जाय अवधारी, मग तृप्तीच्या अवसरी नाहीच होय. नाना चालीचिया वाढी वाट होत जाय थोडी, मग पातला ठाई बुडी देऊनी निमे. का जागृती जव जव उद्दीपे तव तव निद्रा हारपे, मग जागिनलिया स्वरूपे नाहीच होय. ना आपुले पूर्णत्व भेटे जेथ चंद्राशी वाढी खुंटे, तेथ शुक्ल पक्षू आटे निशेषू जैसा. तैसा बोध्य जात गिळितू बोधू बोधे ए मज अंतू, मिसळला तेथ साध्यंतू अबोधू गेला. तेव्हा कल्पांताची ये वेळे नदी सिंधूचे पेंडवळे, मोडूनी भरले जळे अब्रह्म जैसे. नाना गेलिया घटमट आकाश ठाके एकवट, का जाळ जळोनी काष्टे काष्ट वन्हीची होय. ना तरी लेनियांचे ठसे आटोन गेलिया मुसे, नामरूप भेदे जैसे सांडिजे सोने. हेही असोच लया ते स्वप्न नाही जालिया, मग आपणची आपणया उरिजे जैसे. तैसा मी एक वाचोनी काही तया तयाही सकट नाही, हे चौथी भक्ती पाही माझी तोलाहे. हेर आर्तु जिज्ञासू अर्थार्थी हे भजती जिये पंथी, ते तिन्ही पावोनी चौथी चौथी म्हणिपत आहे. एरवी दिजी एरवी तिजी ना चौथी हे पहिली ना सरती, पै माझी ये सहज स्थिती भक्ती नाम. जे नेनने माझे प्रकाशुनी अन्यथत्वा ते माते दाऊनी, सर्वही सर्वी भजवनी बुजवितसे जे. जो जेथ जैसे पाहो बैसे तया तेथ तैसेची असे, हे उजयेडे का दिसे अखंडे जेणे. स्वप्नांचे दिसणे न दिसणे जैसे आपलेनि असलेपणे, विश्वाचे आहे नाही जेणे प्रकाशे तैसे. ऐसा हा सहज माझा प्रकाशू जो कपिध्वजा, तो भक्ती या ओझा बोलिजे गा. म्हणून आर्ताच्या ठाई हे आरती होऊनी पाही, अपेक्षणीय जे काही ते मीची केला. जिज्ञासू पुढा विरेशा हेची होऊनी जिज्ञासा, मी का जिज्ञासू ऐसा दाखविला.
हेचि होऊनी अर्थना मीचि माझ्या अर्थी अर्जुना, करुनी अर्थाभिधाना आणि माते. एव घेऊनी अज्ञानाते माझी भक्ती जे हे वर्ते, ते दावी मज दृष्टया ते दृश्य करुनी. एथ मुखची दिसे मुखे या बोला काही न चुके, तरी दुजेपण हे लटिके आरिसा करी. दिठी चंद्रची घेसाचे परी एतुले हे तिमिराचे, जे एकची असे तयाचे दोन्ही दावी. तैसा सर्वत्र मीची मिया घेपतसे भक्ती इया, परी दृश्यत्व हे वाया अज्ञानवसे. ते अज्ञान आता फिटले माझे दृष्टत्व मज भेटले, निजबिंबी एकवटले प्रतिबिंब जैसे. पै जेव्हाही असे किडाळ तेव्हा सोनेची अढळ, परी ते कीड गेलिया केवळ उरे जैसे. हा गा पौर्णिमे आधी काई चंद्रू साव येऊ नाही, परी तिये दिवशी भेटे पाही पूर्णता तया. तैसा मीची ज्ञानद्वारे दिसे परी हस्तांतरे, मग दृष्टत्व ते सरे मियाची मी लाभे. म्हणून दृश्यपथा अतिथू माझा पार्था, भक्तियोगू चौथा म्हणितला गा. या ज्ञान भक्ती सहज भक्तू एकवटला मज, मीची केवळ हे तुझ श्रुतही आहे. जे उभवणी भुजा ज्ञानिया आत्मा माझा, हे बोलिलो कपिध्वजा सप्तमाध्यायी. ते हे कल्पादी भक्ती मिया भागवत मिसे ब्रह्मया, उत्तम म्हणोनी धनंजया उपदेशिली. ज्ञानी इयेते स्वसंविती शैव म्हणती शक्ती, आम्ही परमभक्ती आपुली म्हणो. हे मज मिळतीये वेळे तया क्रमयोगिया फळे, मग समस्त ही निखिळे मियांची भरे. तेथ वैराग्य विवेकेसी आटे बंध मोक्षेशी, वृत्ती तिये आवृत्तीसी बुडोनी जाय. घेऊनी ऐलपणाते परत्व हरपे जेथे, गिळूनी चारही भूते आकाशे जैसे. तया परी थड थाद साध्य साधनातीत शुद्ध, ते मी होऊनी एकवद भोगितो माते. घडोनी सिंधूची या अंगा सिंधूवरी तळपे गंगा, तैसा पाडू तया भोगा अवधारी जो.
का आरिसयासी आरिसा उठून दाविलिया जैसा, देखना अतिशयो तैसा भोगना तिये. हे असो दर्पून नेलिया तो मुख बोधुही गेलिया, देखले पण एकलेया आस्वादिजे जेवी. चेलिया स्वप्ननाशे आपले ऐक्यचे दिसे, ते दुजे नवीन जैसे भोगिजे का. तोची जालिया भोगू तयाचा, न घडे हा भावो जयाचा. तीही बोले केवी बोलाचा उच्चारू कीजे. तयांच्या नेनो गावी रवी प्रकाशी हन दिवी, की व्यम्मा लागी मांडवी उभिली तीही. हा गा राजन्यत्वे नव्हता अंगी, राओ रायपण काय भोगी. का अंधारू हन आलिंगी दिनकरा ते. आणि आकाश जे नव्हे तया आकाश काय जाणवे, रत्नाच्या रूपी मिरवे गुंजाचे लेणे. म्हणोनी मी होणे नाही तया मीची आहे केही, मग भजेल हे काई बोलो कीर. या लागी तो क्रमयोगी मी जालाची माते भोगी, तारुण्य का तरुणांगी जिया परी. तरंग सर्वांगी तोय चुंबी, प्रभा सर्वत्र विलसे बिंबी, नाना अवकाश नभी लुंटतो जैसा. तैसा रूप होऊनी माझे माते क्रियाविन तो भजे, अलंकारू का सहजे सोनया ते जीवी. का चंदनाची द्रुती जैसी चंदनी भजे अपैसी, का अकृत्रिम शशी चंद्रिका ते. तैसी क्रिया किरणस आहे, तरी अद्वैती भक्ती आहे. हे अनुभवाची जोगे नव्हे बोला ऐसे. तेव्हा पूर्वसंस्कार छंदे जे काही तो अनुवादे, तेने अळविलोनी ओदे बोलता मीची. बोलतया बोलतची भेटे, तेथ बोलिले हे न घटे, ते मौन तव गोमटे स्तवन माझे. म्हणोनी तया बोलता बोली बोलता मी भेटता, मौन होय तेने तत्वता स्तवितो माते. तैसेची बुद्धी का दिठी, जे तो देखो जाय किरीटी, ते देखणे दृश्य लोटी देखतेची दावी. आरिसया आधी जैसे देखतेची मुख जैसे, तयाचे देखणे तैसे मेळवी दृष्टी. आरिसया आधी जैसे देखतेची मुख दिसे, तयाचे देखणे तैसे मेळवी दृष्टे.
दृश्य जाऊनिया दृष्टे दृष्टयासी जे भेटे, ते एकलेपणे न घटे दृष्टेपणही. तेथ स्वप्नींची या प्रिया चेओनी झोंबो गोलिया, ठायी जे दोन्ही न होनिया आपणची जैसे. का दोही काष्ठांचिये घृष्टी माझी वह्नी एक उठी, तो दोन्ही हे भाष आटी आपणची होय. नाना प्रतिबिंब हाती घेऊ गेलिया गभस्ती, बिंबता ही असती जाय जैसी. तैसा मी होऊनी देखते तो घेऊ जाय दृश्याते, तेथ दृश्य न थिते दृष्टत्वेसी. रवी अंधारू प्रकाशिता नुरेची जेवी प्रकाशता, तेवी दृश्यी नाही दृष्टता मी जालिया. मग देखिजे नान देखिजे ऐसी जे दशा निपजे, ते ते दृश दर्शन माझे साचोकारे. ते भलतया ही किरीटी पदार्थाची या भेटी, दृष्टू दृश्यातीता दृष्टी भोगितो सदा. आणि आकाश हे आकाशे दाटले न ढळे जैसे, मिया आत्मेन अपनपे तैसे जाले तया. कल्पांती उदक उदके रुंधिलिया वाहो ठाके, तैसा आत्मेन मिया एके कोंदला तो. पाओ अपनपया ओळघे केवी वह्नी अपनपया लागे, अपनपा पाणी रिघे स्नाना कैसे. म्हणोनी सर्व मी जालेपणे ठेले तया येणे जाणे, तेची गा यात्रा करणे अद्वजा मज. पै जळावरील तरंगू जरी धाविन्नला सवेगू, जरी नाही भूमी भागू क्रमिला तेने. जे सांडावे का मांडावे जे चालणे जेणे चालावे, ते तोयची एक आघवे म्हणोनिया. गेलिया ही भलते उता उदकपणे पंडू सुता, तरंगाची एकात्मता न मोडेची जेवी. तैसा मीपणे हा लोटला तो आघव्याची मज अंतु आला, या यात्रा होय भला कापडी माझा. आणि शरीर स्वभाव वशे काही एक करू जरी बैसे, तरी मीची तो तेने मिशे भेटे तया. तेथ कर्म आणि कर्ता हे जाऊनी पंडू सुता, मिया आत्मेनी मज पाहता मीची होय.
पै दर्पणा ते दर्पणे पाहिलिया होय न पाहणे, सोने झांकिलिया सुवर्णे न झाके जेवी. दीपा ते दीपे प्रकाशिजे, ते न प्रकाशनेची निफजे, तैसे कर्म मिया कीजे ते न करणे कैचे. कर्म ही करिताची आहे, जे करावे हे भाष जाये, ते न करणेची होय तयाचे केले. क्रिया जात मी जालेपणे, घडे काहीची न करणे, तयाची नाव पूजणे खुणेची माझे. म्हणोनि करितयाही ओजा, ते न करणे हेची कपिध्वजा, निफजे तिया महापूजा पूजा पूजिती तो माते. म्हणोनि करितयाही ओझा, ते न करणे हेची कपिध्वजा, निफजे तिया महापूजा पूजितो माते. एव तो बोले ते स्तवन, तो देखे ते दर्शन, अद्वया मज गमन तो चाले तो तेची. तो तरी ते तुली पूजा, तो कल्पी तो जपू माझा, तो असे तेची कपिध्वजा समाधी माझी. जैसे कनकेसी कांकणे, असी जे अनन्यपणे, तो भक्ती योगे येणे मजसी तैसा. उदकी कल्लोळू कापुरी परिमळू, रत्नी उजाळू अनन्यू जैसा. किंबहुना तंतोशी पटू, का मृत्तिकेशी घटू, तैसा तो एकवटू मजसी माझा. या अनन्य सिद्धा भक्ती, या आघवाची दृश्य जाती, मज आपण पेया सुमती दृष्टया ते जाण. तिन्ही अवस्थाचे निद्वारे, उपाध्युपाहित आकारे, भावाभावरूप स्फुरे दृश्य जे हे. ते हे आघवेची मी द्रष्टा, ऐसियाही बोधाचा माजीवटा, अनुभवाचा सुभटा देंडा तो नाचे. रज्जू जालिया गोचरू, आभासता तो व्याळाकारू, रज्जूची ऐसा निर्धारू होय जेवी. भांगारा परते काही, लेणे गुंजही भरी नाही, हे आटुनिया ठाई कीजे जैसे. उदका एका परते, तरंग नाहीची हे निरुते, जाणोनि तया आकार ते न घेपे जेवी. ना तरी स्वप्न विकारा समजता, चेऊनिया उमाने घेता, तो आपणया परवता न दिसे जैसा. तैसे जे काही आथी नाथी, येणे होय ज्ञेय पुरती, ते ज्ञाताची मी हे प्रतिती होऊनी भोगी.
जाणे अजू मी अजरू, अक्षयो मी अक्षरू, अपूर्वो मी अपारू अनंदू मी. अचळो मी अच्युतू, अनंतो मी अद्वैतू, आद्यो मी अव्यक्तू व्यक्तो ही मी. ईश मी ईश्वरू, अनादी मी अमरू, अभय मी आधारू अधेय मी. स्वामी मी सदोदितू, सहजू मी सततू, सर्व मी सर्वगतू सर्वातीतू मी. नवा मी पुराणू, शून्य मी संपूर्णू, स्थूलू मी अणू. जे काही ते मी. अक्रियू मी एकू, असंगू मी अशोकू, व्यापू मी व्यापकू पुरुषोत्तमू मी. अक्रियू मी एकू, असंगू मी अशोकू, व्यापू मी व्यापकू पुरुषोत्तमू मी. अशब्दू मी अश्रोत्रू, अरूपू मी अगोत्रू, समू मी स्वतंत्रू ब्रह्म मी परू. ऐसे आत्मत्वे मज एकाते, इया अद्वय भक्ती जाणोनि निरुते, आणि या ही बोधा जाणते तेही मीची जाणे.